सध्याचा प्रकल्प जो आहे तो महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य शासनाची जी वीज पारेषण कंपनी आहे त्यांच्या या कंपनीचा प्रोजेक्ट आहे. सदर प्रोजेक्ट हा शासनाचा असल्यामुळे याच्यामध्ये बाधित होणारा जो शेतकरी आहे, प्रकल्पामध्ये हा प्रकल्प करत असताना त्या बाधित शेतकऱ्याला याच्यामध्ये केंद्रित करणं गरजेचं आहे. प्रकल्प करत असताना जमिनीचा सर्वे झाला पाहिजे. कृषी अधिकारी असतील, बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, महसूल विभागाचे अधिकारी असतील, पारेषणचे अधिकारी असतील, यांच्या वतीने सर्वे झाला पाहिजे. आधी दाम दिलं पाहिजे आणि मग शासनाने शेतकऱ्यांच्या बर जमिनीवर येऊन काम केलं पाहिजे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शेतकऱ्यांची आणि बाधित शेतकऱ्यांची ही प्रमुख मागणी आहे की सर्वप्रथम तुम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन एक मूल्यांकन समिती गठीत करा. शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या इच्छेनुसार एक दाम निश्चित करा आणि मग तो दाम त्या शेतकऱ्यांना द्या. ज्या मागण्या आम्ही करत आहोत त्या पूर्ण करा आणि मग शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये येऊन काम करा. अन्यथा आम्ही तुम शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये विद्युत पारेषण कंपनीच्या अधिकाऱ्यांना पाय ठेवू देणार नाही.